नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना नमस्कार. उठा दिव्यांगानो, जागे व्हा आणि संघर्षासाठी संघटित व्हा. आज दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी आपण सतत संघर्ष करून आपण शासनाकडे असलेल्या कायद्याच्या तत्वानुसार कायद्यामध्ये मंजूर झालेलाच अधिकार आम्हाला देण्यात यावा म्हणून अनेक वेळा आंदोलनं करून सुद्धा आपल्याला हक्क मिळत नाही. म्हणून उठा आणि संघटित व्हा. आणि संघटित झाल्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले वाक्य, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्षाशिवाय काही मिळत नाही. आपण एवढे संघर्ष करून सुद्धा दीनदुबळ्यांच्या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नावर कोणी लोकप्रतिनिधी आपला प्रश्न मांडत नाहीत. आणि <clears throat> आता सध्या काल झालेला अर्थसंकल्प केंद्राचा, त्या अर्थसंकल्पामध्ये दिव्यांग वृद्ध निराधारांसाठी एकाही पैशाची तरतूद केलेली नाही. राज्य शासनाने अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगासाठी तरतूद केली नाही आणि केंद्राने सुद्धा तरतूद केलेली नाही. यासाठी दिव्यांगांच्या मनामध्ये संताप निर्माण झाला पाहिजे, दिव्यांगांनी आपल्या हक्कासाठी संघटित झालं पाहिजे. यासाठी येणाऱ्या नऊ ऑगस्ट रोजी दिव्यांग बांधवांनी आपली क्रांती करण्यासाठी क्रांती दिनी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर या शासन प्रशासनाचा विरोधात आपला संताप व्यक्त करून माननीय जिल्हाधिकारी मार्फत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिव्यांगाच्या हक्कासंदर्भामध्ये जागा करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी या मोर्चामध्ये आपण सहभागी होणे काळाची गरज आहे. आपल्या शेजारी आंध्र प्रदेशमध्ये दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये मानधन मिळा दिल्या जाते, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांना दीड हजारामध्ये दुधाचं पाकिट मिळत नाही. दोन वेळेस त्यांनी जेवण कसे करावं, जगावं कसं, ह्या लोकप्रतिनिधीला त्यांचा विचार येत नाही. आमदारांचे मानधन कुठेही चर्चा न करता, कोणत्या आमदाराने मोर्चा न काढता त्यांचं मानधन दर वेळ वाढत जाते. आणि आज आमदारांचं आपण ज्या मत आमदारांना लोकप्रतिनिधी म्हणून सत्तेमध्ये पाठवलं त्याच आमदाराला दोन लाख शहाऐंशी हजार रुपये मानधन जर दर महिन्याला मिळत असेल आणि ते दोन लाख शहाऐंशी हजारामध्ये त्या आमदारांना त्यांचं पोट भरत नसेल म्हणून त्याने अनेक संस्था, अनेक उद्योग करून आपला उदरनिर्वाहासाठी झटापट करतात, पण माझ्या दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना दीड हजारामध्ये कसे जगत असतील यांचा विचार जर या लोकप्रतिनिधींना येत नसेल. या संदर्भामध्ये आपण सर्वांनी संघटित होऊन या आंदोलनात सहभागी व्हावं आणि नऊ ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र आणि बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती याच्यामार्फत आपल्या या आंदोलनात आपण उपस्थित राहावं असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र, मी संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचिलकर आपणास विनंती करतो. आपण या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने येऊन आपला संताप व्यक्त करावा आणि संताप व्यक्त करण्यासाठी सर्वांनी संघटित व्हावं असे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.